मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे चार वर्षाच्या निरागस बालिकेवर झालेल्या अत्याचाराच्या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. या अमानुष कृत्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना उसळली असून आरोपीवर कठोर कारवाईची मागणी अधिक तीव्र झाली आहे. घटना समजताच धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी तातडीने डोंगराळे येथे भेट देऊन पीडित कुटुंबाशी संवाद साधला. कुटुंबाच्या भावनिक वेदना समजून घेत त्यांनी आवश्यक ती मदत आणि पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. या भेटीत कुटुंबाच्या सुरक्षिततेसह न्यायप्राप्तीबाबतही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यानंतर खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून संपूर्ण घटनाक्रमाची माहिती दिली. आरोपीविरुद्ध तात्काळ आणि कडक कारवाई करून जलद गतीने तपास पूर्ण करण्याची त्यांनी ठाम मागणी केली आहे. अशा अमानवी कृत्यांना समाजात स्थान नाही. राज्य शासनाने आणि समाजाने एकजुटीने उभे राहत पीडित बालिकेला न्याय मिळवून द्यायला हवा, असेही त्या म्हणाल्या. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी स्पष्ट केले की न्याय मिळेपर्यंत त्या कुटुंबाच्या मागे ठामपणे उभी राहील. ही फक्त एका कुटुंबाची नव्हे तर समाजाच्या सुरक्षिततेची लढाई आहे आणि आम्ही शेवटपर्यंत लढत राहू, असे त्यांनी माध्यमांशी बोलताना नमूद केले. डोंगराळ येथील ही घटना समाजाला हादरवणारी ठरली असली तरी या संघर्षात लोकप्रतिनिधी, नागरिक आणि प्रशासन एकत्रित येत असल्याने पीडितेला न्याय मिळण्याची आशा अधिक बळकट झाली आहे.
ना, मी डोंगराळे गावात आलेली आहे मालेगावच्या.
मालेगाव.
हम्म.
तर तिथे परवाच्या दिवशी रविवारी तीन वर्षाची बेबी, तिच्यावरती रेप होऊन तिला मारून टाकण्यात आलेलं आहे.
तीन वर्षाची.
आणि सगळे.
होत आहे त्याबद्दल ते निवेदन द्यायला इथे आले होते.
हो. हां.
सीएम सरांनी त्याच्यावर तात्काळ कारवाई करायला सांगितलेली आहे. सगळं होईल ते.
हो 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 हो
मंत्रालयात आले होते आज लोक.
हां.
हो हो. आणि एकदम कडक शिक्षा दि दिली पाहिजे हं.
हो, होणार होणार होणार.
हो हो, कारण ते सर्व म्हणजे संतप्त झालेले आहेत.
इन्स्टंट.
त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे.
हो, माहिती सिरियस गोष्ट आहे ती खूप.
हो, अत्यंत सिरियस गोष्ट आहे.
हम्म, माहिती आहे माहिती
हो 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 हो, चालेल.
साहेबांशी बोलतो.
साहेब साहेब कुठे असतील?
सर नाहीत आता फोनवर, पण सरांना माहिती आहे.
बरं. हो हो.
लोक आले पण होते तिथले.
बरं बरं.
आपले अं, दादा भुसे साहेब होते,
केव्हा बोलता येईल?
हो हो.
त्यानंतर डॉक्टर होते, सगळे सगळे आले होते.
माझं बोलणं करून द्या साहेब आल्यानंतर, फक्त एक दोन मिनटं, कारण मतदारसंघ आहे माझा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक. हो हो.
हो, चालेल चालेल.
मी जागेवर आहे.
हो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.